अनोखा असा भाव बहिणीचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम एकी देवा एकी देवा साईनाथी. अनोखा असा भाऊ बहिणीचा मनोमिलनाचा कार्यक्रम, सुंदर असा भावनिक क्षण आपण इथे अनुभवतोय. एक भाऊ एक बहीण एकमेकाला भेटलेले आहेत व आपली बहीण आपल्या भावाच्या यात्रेमध्ये वाजत गाजत प्रवेश करते. या वरदान माते तर आम्ही केदार.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती. आणि आज आपण आलो रामपूरमध्ये. आज आहे ना रामपूरमध्ये यात्रा आहे, श्री केदारनाथ यांची यात्रा आहे. ही जी यात्रा आहे ना मित्रांनो, तर ही यात्रा म्हणजे ना शिमगोत्सवाची सांगता म्हटली जाते आणि ह्याच्यानंतर कुठेच यात्रा होत नाहीत. इवन ह्या सर्व यात्रा जास्तीत जास्त करून चिपळूण तालुक्यातच होतात. तर ही चिपळूण तालुक्यातील शेवटची यात्रा म्हणायला हरकत नाही. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आहे ना आपण बघूया की यात्रेमध्ये किती पालख्या येणार आहेत. मला आता असं समजलं की एकूण या यात्रेमध्ये 14 पालख्या येणार आहेत. तर या 14 पालख्यांचा आपण ओव्हरऑल आहे ना डिटेलिंगमध्ये आहे ना व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जो रोड आहे ना हा चिपळूणकडून रोड येतो आणि डायरेक्ट इकडे जातो गुहागरला. तर याच्याबरोबर मध्यावरती आहे ना इथे श्री केदारनाथांची सहाण आहे आतमध्ये, जी तुम्हाला आता पुढे गेल्यावरती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतो. सो मित्रांनो, आपण गेटवरतीच उभे आहोत, कारण आत्ता मला असं समजलं की Rampur चव्हाणवाडीमधील आहे ना श्री वर्धन देवीची पालखीचं आगमन आता होणार आहे. ते आगमन आपण घेऊया आणि नंतर मग आपण आतमध्ये जाऊया. तोपर्यंत मला आता भेटला आहे आपला मी चिपळूणकर म्हणजेच आपला निलेश पडवेकर. सो निलेश, तुला तर मला इथं विचारायचं आहे की ही तुझी फर्स्ट टाइम आहे की सेकंड टाइम आहे यात्रेमधलं?
शुभम, मी गेल्या वर्षीसुद्धा आलो होतो. गेल्या वर्षी येऊन मला खूप चांगलं वाटलं, म्हणून यंदासुद्धा आलो आहे.
हां हां,
यंदा बघूया आपल्याला काय नवीन अनुभवायला मिळतं आहे, कारण ही शेवटची यात्रा तर आहेच आणि याच्यानंतर आपली काय कोणती यात्रा होत नाही.
ओके, हां, होत नाही, बरोबर, येस,
तर बघूया नवीन काय बघायला मिळतं आहे ते.
ओके. सो मित्रांनो, जे मागच्या वर्षी आपल्याकडून राहिलं होतं ना, तर ते ह्या यात्रेमधून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आता व्हिडिओवरती बनून राहा.
आमचं Rampur गाव आहे. Rampur गावामध्ये आमची देवस्थानं दोन आहेत, एक केदार वर्धन बहीण भावंड आहे. तर आज लाटकी यात्रा 5 तारीख Rampur गावची आहे. तर Rampur गावची जत्रा असताना वर्धन ही केदाराची बहीण आहे, ती चव्हाणवाडीतून येते, वरती आल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथून नंतर आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्यानंतर केदार तिथं स्वागताला असतो. स्वागताला गेल्यानंतर ती बहीण भावंड एकामेकाला भेटल्यानंतर जल्लोषमध्ये वर्धन देवी आतमध्ये जाते. मग नंतर तिथे ती नाचते. नाचल्याच्या नंतर मग ती विराजमान होते. विराजमान झाल्याच्या नंतर इतर गावच्या पालख्या तिथे येतात. पालख्या आल्याच्या नंतर मग तिथल्या गावचे अध्यक्ष असतात, ते अध्यक्ष मानधनाचा तिथे अनाउन्समेंट करतात. अनाउन्समेंट झाल्याच्या नंतर मग पहिला प्रथम तिथं पूजा केली जाते. पूजा झाल्याच्या नंतर मग देव भेटवण्याचा कार्यक्रम होतो. देव भेटवण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग सान्याला प्रदक्षिणा होते. मग ते प्रदक्षिणा तिथले अध्यक्ष असतात, मान्यवर जे कोण असतील ते. मग त्यानंतर मग ते कुठले जे असतात ते देवस्थानाचं तिथे नाव सांगतात. 1 नंबरला अमुक अमुक देवस्थान आहे, 1 नंबरला, 2 नंबरला अमुक अमुक देवस्थान आहे. मग अशा पद्धतीने मग ते प्रदक्षिणा होते. प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर मग सान्यावरती देवस्थान विराजमान होऊन मग पुढील कार्यक्रम चालू होतो.
आपल्या बहिणीला वरदान मातेला तिथे जो स्वागत करतोय, भेटतोय, असा कार्यक्रम अनोखा असा भाव बहिणीचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम ह्याची जवळ ह्याची जवळ पाहिला ती अनोखा असा भाव बहिणीचा मनोमिलनाचा कार्यक्रम सुंदर असा.
भावनिक क्षण आपण इथे अनुभवतोय. एक भाऊ एक बहीण एकमेकांना भेटलेले आहेत व आपली बहीण आपल्या भावाच्या यात्रेमध्ये वाजत गाजत प्रवेश करते. केदारनाथ नवरत्वाडी ग्रामदेवतेचं स्वागत करते. सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचे. कृपया जरा पालखी खाली घ्या, पालखी खाली घ्या. सगळ्या दरवाजा गर्दी वाढले, जरा खाली घ्या पालखी. पुनश्च एकदा आपलं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. अनोखाचा ग्रामदैवत केदारनाथाने ग्रामदैवत कोदक ग्रामदेवतेचा इथे स्वागत केले. कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोडक ग्रामदेवतेला सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचंय. आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात त्याबद्दल कोडक ग्रामदेवतेचं, विश्वस्तांचं, ग्रामस्थांचं आम्ही आभारी आहोत. कृपया देवी कालोसी चालताय आपल्या पतिराजाला भेटण्यासाठी यात्रेमध्ये सहभागी होतोय. पती पत्नीचं अनोखा भेटीचा कार्यक्रम थोड्याच वेळात त्या प्रवेशद्वाराजवळ संपन्न होणार आहे.
श्रीदेव केदारनाथ आपल्या पत्नीला भेटण्यासाठी तिथे आतुर झालेलं आहे. तसं केदारनाथ आतुर झालेला आहे, तसं पत्नी कालशी कालकाय आपल्या पतिराजाला भेटण्यासाठी तिथे आतुर झालेली आहे. हा भेटीचा, पती पत्नीचा, हा देवादेवतांचा अनोखा असा संगम असा क्षण आता थोड्याच वेळात त्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या सर्व भक्तगणांना अनुभवायला पाहायला मिळणार आहे. श्रीदेव केदार व कालकाय खरोखर आनंदमय क्षण, मनमोहन क्षण, पती पत्नीचं इथे भेट झालेली आहे आणि आपल्या पतिराजाला भेटून कालशी कालकाय सन्मानपूर्वक वाजत गाजत यात्रेमध्ये सहभागी होते. कालशी कालकाय कृपया गडबड गोंधळ करू नये. सन्मानपूर्वक यात्रेमधून आतमध्ये जायचं आहे. गडबड गोंधळ करू नये. कृपया जरा बाजूला व्हायचे आहे. आमच्या सुवासिनी या यात्रेचे खरा मानकरी तिथे स्वागत झाले. श्री स्वयं अमृतेश्वरला सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचे. हे बैलवाले आपण जरा पुढे या. पालखी नीट धरा, पालखी नीट धरा.
हो, सगळ्यांनी गर्दी करू नका.
कात्रोळी नायकवाडी आमची ग्रामदेवता आहे. खूप जागृत देवस्थान आहे. त्या देवीचं नाव कालीश्री कालकाय देवी आहे आणि खूप सर्व कार्यकर्त्यांना, समाजकारण करताना खूप सहाय्य आणि प्रसन्न होते अशी तिची कसायत आहे.
सोमेश्वर केलमाय, वाघजाय, थोरली वाघजाय, धाकटी वाघजाय, भैरी, आ निर्वाळ, निर्वाळ गाव. देवाच्या नातामध्ये एक संघटन आहे आमचं, ते आमच्याकडे येतात जत्रेला, आम्ही त्यांच्याकडे जातो, असं संघटन आहे.
नवल्या वाघजाई खेम लकोबा गाव पोसरं.
आणि श्री केदारनाथाशी नातं आहे.
हा,
श्री केदारनाथाशी कोणतं नातं आहे?
बदली, बदलीची बाळ आहे.
इकडून तिकडे,
हां, ती तिकडे ती इकडे, असा
ही पालखी जत्रेला तुमच्याकडे
येते येते.
तर हे आमचं मजरे कोंडर नवरतवाडी गाव आमचं आणि आमच्या गावाचे ग्रामदेवता आहे. तर आमचा मूळ हे कडदोबाचं देवस्थान आहे आणि हे दुसरं आमचं कालकाईचं देवस्थान आहे. हां, तर आम्ही आमची वार्षिक यात्रा उत्सव असतो. आता गेल्या झाली आमची जत्रा. तर आमचं मेन म्हणजे आमचं नातं म्हणजे कात्रोली देऊळवाडी, ते आमची कालकाई आणि त्यांची कालीश्री असे आमची दोघे बहिणी बहिणी. हां, तर आमची प्रत्येक यात्रेला ती असते आणि आमचं कडदोबाचं देवस्थान आणि केदारचं देवस्थान असे आमचे दोघं भाऊ भाऊ म्हणून मानतो. हां, आणि असे भाऊ आम्ही पकडतो, मानतो. तर आम्ही प्रत्येक यात्रेला जातो. असे आमच्या टोटल 7 जत्रा आहेत आमच्या. आमच्या जत्रेला 7 पालखी असतात, त्या आम्ही 7 पूर्ण पालखी करतो. हा यात्रा करतो आणि प्रत्येक यात्रेला आमची पालखी असते आणि प्रत्येक प्रकारे आमची अशी सजावट करतो. आमच्या गावाचं नाव मजरे कौंडर नवरतवाडी. नवरतवाडी.
नमस्कार. आमच्या गावाचं नाव आहे कोंडे ग्रामदेवता जुनी पार्टी. तर आमच्या देवांची नाव आहेत श्रीदेव केदारनाथ, त्यानंतर सुकाई देवी, वाघजाई देवी आणि मानाई देवी. आमच्या देवाचं असं नातं काही नाही, तर आम्ही फक्त पाहुणे म्हणून बोलवलं गेलं आहे. तर
म्हणजे मानाप्रमाणे
बोलवलं जातं, तसं आपण येतो. हो, तसं येतो.
धन्यवाद, तुम्ही छानशी माहिती दिल्याबद्दल.
मानाई कालीश्री.
आणि कोणतं गाव?
गोंधळे.
गोंधळे गाव.
गोंधळे गाव.
देवाशी कोणतं नातं आहे की बदली पालखी?
बदली नाही, नातं आहे. नातं म्हणजे असं बोलवलं आपल्याला. हां, एक हा मानाने आपल्याला बोलवलं.
देवगती गावचे स्वयंभू साक्षात धरतीतून प्रगटलेले आहेत. हां, आणि हे ग्रामदेवता केदारेश्वर भैरवा मानाई जोगेश्वरी चंडिका.
आणि आपल्या श्री केदारनाथाशी नातं आहे की
शंकर केदारेश्वर हे आमचं एकदम फार वर्षापूर्वीपासून हे आमचं पंचक्रोशीमध्ये आम्ही यात्रेनिमित्ताने जातो.
आज जसं तुम्ही
हां, आता आम्ही किती काही झालं, कितीतरी पालख्या असल्या तरी आमचं पहिलं मान असतं स्वयंभूचं, पूजेचं मान पहिलं, प्रदर्शनाचं मान पहिला, भेटण्याचं मान पहिला, मग किती पण पालख्या असू देत.
थोडक्यात मानाची पालखी म्हणायला हरकत नाही.
हां.
सुभाषचंद्र देवस्थान, शिरवजी मालगर, सुकाई, चंडिकाई, कालीश्री, वाघजाई, खेम, बाजी, कालकी आणि शंकर. पुढे ह्या केदारच्या देवाबरोबर आमचा नातं असं की ते आमचे भाऊ म्हणतो. आणि 50 वर्ष आमचा ते संबंध आहेत, 50 वर्षापूर्वीपासून आमचे. हां हां आमचे 50 वर्ष संबंध आहेत त्या पालखीच्या जत्रेत सहभागी होण्याचं.
तर नमस्कार दादा, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपल्या पालखीचे जे देव आहेत त्यांचे नाव काय?
पहिले आहे कालीश्री आणि दुसरे आहे कालकाई आणि
आणि आपण आपली पालखी आज कोणत्या गावातून आले?
कात्रोळी गावातून.
आणि श्री केदारनाथाची असं मी ऐकलं की पती पत्नीचं नातं आहे, तर तुमच्याकडून अजून काय माहिती सांगा याबद्दल?
हो, पती पत्नी. याबद्दल पूर्वीपासून आमचा जो यात्रा उत्सव आहे त्यामध्ये पहिलं मान केदाराला असतो. आमची जी यात्रा असते कात्रोळीची त्याच्यामध्ये. हां, आणि इकडे आमचं असतो असं.
आमची पाथर्डीची ग्रामदेवता श्री देवी लिंगुबाई आहे आणि या देवांमध्ये पहिला देव आहे सोमेश्वर आहे, दुसरा देव आहे लिंगुबाई आहे, तिसरा देव वाघजाई आहे, चौथा देव भैरीदेव आहे आणि पाचवी आमची देवी जोगेश्वरी आहे. आमच्या ह्या जत्रेत येण्याचं कारण म्हणजे ही जत्रा पूर्व परंपरा Rampur बरोबर आहे आणि मानाचा देव म्हणून आमचा इथे येतो. आमच्याकडे देवदिवाळीला जत्रा असते तेव्हा हा देव आमच्याकडे येत असतो. आमचं पाथर्डीत आहे, आमचं गाव पाथर्डी आहे आणि पाथर्डीची ही ग्रामदेवता लिंगुबाई आहे आणि सालाबादप्रमाणे आम्ही या वर्षी इथे आलेलो आहोत आणि हा जत्रोत्सव साजरा करण्याकरता आलो आहोत.
हां, देवखेरकीतून पालखी आलेली आहे, श्री स्वयंभू अमृतेश्वर. हां, आणि सालाबादप्रमाणे जशी येते त्या पद्धतीने आपली गावाने आणलेली आहे. हां.
आमच्या पदाधिकाऱ्यांनी कृपया लक्षात घ्यायचं, मानाचा कार्यक्रम. कृपया लोकांनी, ग्रामस्थांनी, भक्तांनी जरा पालख्या येण्यासाठी वाट करून द्या, जागा करायची आहे. यजमान ग्रामदेव श्री काळी काळकाई कालकाई नाईकवाडी आहेत आणि आठवण म्हणून ते पुढील वर्षापर्यंत ठेवणार आहेत. अलौकिक असे नेत्रदीपक सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, खूप उत्साहाचं वातावरण आहे. वादक आणि ताशा वादक हे प्रत्येक पालखीच्या पुढे राहतील.
प्रथम भेटवणीचा मान ग्रामदेवते लिंबूबाई पाथर्डी. आमच्या मंडळाचे पदाधिकारी यांनी कृपया सगळ्या पालख्यांवरती लक्ष ठेवायचं आहे. ग्रामदैवत श्री नवलाई वाघजाई देवी कोसरे, नवलाई वाघजाई देवी कोसरे भेटीसाठी आतुर झालेली आहे. स्वतः अमृतेश्वर देवस्थानाला भेटवून क्रमाक्रमाने त्यांच्या सर्व पालख्यांना भेटवणी. ग्रामदैवत श्री या देवदेवतांचं संपूर्ण वंशवाचे ठिकाण जाणार आहे. या अविस्मरणीय भेटवणीचा कार्यक्रम आणि ही यात्रा या देवस्थान मंडळामुळे पार पडते. या सर्व देवदेवतांच्या मंडळाचे सरांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. रामदेव श्री मानाई केदार देवदेवती कॅमेऱ्याने शूटिंग होत आहे. संपूर्ण लाईव्ह असं शूटिंग आहे. युट्यूबला सगळे शूटिंग दिसणार आहे. ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग होऊन संपूर्ण या यात्रेचं शूटिंग चालू आहे. त्यामुळे एक वेगळंच असं हे वातावरण निर्मिती झालेली आहे. रामदेव श्री सुकाई देवी 5 चिपळूण हे सुद्धा भेटीसाठी आलेले आहे. त्यानंतर रामदेव श्री सुकाई देवी श्री केदारनाथ रामपूर स्वयंभू अमृतेश्वर यात्रेला देवस्थानाला भेट क्रमाक्रमाने पुढे येईल. तसेच वरदान Rampur पण अमृतेश्वर देवस्थानला भेटून क्रमाक्रमाने पुढे येतील. जोरदार अशी फुलांची उधळण होत आहे आणि खूप सुंदर अशा करत आहोत. हे केवळ सर्व ग्रामदैवत, त्यांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या सहकार्यामुळेच आहे. फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण संपूर्ण ड्रोन कॅमेऱ्यावरती शूट होत आहे.
तर मित्रांनो, आता संपूर्ण कार्यक्रम जो होता यात्रेचा, जो महत्त्वाचा कार्यक्रम आपण जो शूट करायला आला, तुम्ही पाहायला आलो होतो ना, तर तो पूर्ण झाला आहे. तर म्हटलं आता तुमची रजा घेण्याची वेळ आहे, पण तत्पूर्वी आहे ना आपल्यासोबत कोण कोण मित्र होते ना, तर ते तुम्हाला दाखवतो. आता आपल्यासोबत दादाचं नाव काय? तेजस वारे, म्हणजेच आपल्या विनायकचा मित्र आहे. अजून विनायक सोबत आहे, मग बोलू ना विनायक आता. सो विनायकचा मित्र आहे, नंतर विनायकचा भाऊ आहे तन्मय. आणि दादा तुझं नाव काय? शुभम हळदे. सो अशी आपली मित्रमंडळी आज आपल्यासोबत होती. आजचा यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.